महाराष्ट्राला गतीने पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे. या निमित्ताने मी केंद्र सरकारचे आभार एका गोष्टीकरता मानतो की परवाच माननीय शिवराज सिंग चौहान साहेब आले होते आणि शिवराज सिंग चौहान साहेबांनी एकाच वर्षात आपल्याला वीस लाख घरं प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत दिली आहेत. हा देशातला रेकॉर्ड आहे. म्हणजे अनेक राज्यांना दहा वर्षात देखील वीस लाख घरं मिळालेली नाही. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपण दोन हजार बावीसचं जे टार्गेट ठेवलं होतं ते एसईसीसीच्या यादीप्रमाणे ठेवलं होतं. ते टार्गेट आपण पूर्ण केलं, पण ते टार्गेट होत असतानाच आपल्या लक्षात आलं की एसईसीसीची यादी अपूर्ण आहे. म्हणून आपण केंद्र सरकारकडे विनंती केली की यादी चुकीची बनलेली आहे, दोन हजार अकराची यादी आहे आणि म्हणून आम्हाला पुन्हा घरांचं रजिस्ट्रेशन करण्याकरता संधी द्या. आणि मग दोन हजार अठरा एकोणीसला केंद्र सरकारने आवास प्लस नावाचं पोर्टल सुरू केलं, ज्यामध्ये आपण रजिस्ट्रेशन सुरू केलं आणि त्यामध्ये सव्वीस लाख लोकांचं रजिस्ट्रेशन आपण केलेलं आहे. या सव्वीस लाखापैकी जवळपास वीस लाख लोकांना घर देण्याचा निर्णय ऑलरेडी केंद्र सरकारने दिलेला आहे. आणि हे करत असताना मी केंद्राच्याही लक्षात आणून दिलं की काही अटी अशा होत्या की ज्याच्यामुळे गावातला गरीब हा काही प्रमाणात दहा टक्के हा त्या अटी शर्तींमुळे कुठेतरी अडकलेला आहे. त्या सगळ्या अटी शर्ती केंद्र सरकारने आता रद्दबादल केलेल्या आहेत आणि म्हणून आता अजून एकदा रजिस्ट्रेशन करून एक फायनल रजिस्ट्रेशन आम्ही करू आणि पुढच्या पाच वर्षामध्ये या सगळ्या लोकांना त्यांचं हक्काचं घर आम्ही देऊ. आणि हे करत असताना आमचा प्रयत्न आहे की प्रधानमंत्री आवास योजना असो, मोदी आवास योजना असो, जनमन आवास योजना असो, शबरी आवास योजना असो, रमाई आवास योजना असो, आता या सगळ्या योजनांमध्ये जी घरं होतील या सगळ्या घरांना सोलर द्यायचं, जेणेकरून त्या घरामध्ये राहायला जाणारे जे आहेत त्यांना विजेचं बिलच येऊ नये, त्यांना मोफत वीज मिळावी, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न हा या पुढच्या काळामध्ये असणार आहे.
नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर प्रधानमंत्री आवास योजना म्हणजेच महाराष्ट्र घरकुल योजना दोन हजार पंचवीस. तर यामध्ये पाच अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत.
तर पहिला मुद्दा काय असणार आहे, तर यामध्ये लाभार्थी यादी म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना म्हणजेच घरकुल योजना जी आहे महाराष्ट्राकरता, तर यामध्ये लाभार्थी कोण असणार आणि कोणत्या विभागातील म्हणजे कोणत्या विभागातील कोणत्या भागाकरिता कोणत्या कुटुंबांना हे किती अनुदान दिले जाईल. यामध्ये दोन विभाग आहे पाडलेले शासनाने, तर दोन्ही विभागामध्ये सर्व कुटुंबांना किती अनुदान दिले जाणार आहे. नंतर दुसरा मुद्दा आहे की लाभार्थी निवड प्रक्रिया, लाभा लाभार्थी निवड प्रक्रियामध्ये काय आहे सर्व डिटेल्स आपण समजून घेणार आहोत. नंतर तिसरा मुद्दा आहे यामध्ये ग्रामसभेद्वारे निवडले निवड करतेवेळी खालील निकषावरील गुण गुणांकनानुसार प्राधान्य क्रम देण्यात येणार आहे. आणि चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे अर्ज तुम्ही कुठे करायचा आहे. नंतर पाचवा मुद्दा आहे की तुम्हाला यासाठी काय काय कागदपत्र लागणार आहेत. असे अत्यंत पाच महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये समज समजून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाची माहिती ही सगळ्यांना आपण जे आलेलं आहे आपल्या हाती लागलेलं आहे अत्यंत महत्त्वाचे अपडेट, ते आपण सगळ्यांना सांगून आपण सगळ्यांना एक्सप्लेन करून देणार आहोत. तर पुन्हा एकदा सांगते, पाच मुद्दे महत्त्वाचे कोणते आहे. पहिला मुद्दा आहे तर प्रति लाभार्थी दिले जाणारे अनुदान किती आहे, कोणत्या भागाकरिता किती अनुदान मिळणार आहे. दुसरा आहे लाभार्थी निवड प्रक्रिया. तिसरा आहे याच्यातले निकष, म्हणजे हे नि याच्यामध्ये सहा निकष आहेत, हा तिसरा मुद्दा आहे. आणि चौथा मुद्दा आहे की तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे. आणि पाचवा मुद्दा आहे यासाठी लागणारे तुम्हाला कागदपत्र कोणते कोणते आहेत. तर महाराष्ट्र शासन आपल्यासाठी घेऊन आले आहे संपूर्ण महाराष्ट्रातील गरजू कुटुंबांसाठी ही घरकुल योजना. महाराष्ट्रात दोन हजार पंचवीस म्हणजे या नवीन वर्षामध्ये महाराष्ट्र सरकार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी प्रधानमंत्री आवास योजना म्हणजेच घरकुल योजना ही महाराष्ट्र शासनाने आपल्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील गरजू कुटुंबांसाठी ही योजना आणलेली आहे. आणि महाराष्ट्राकरिता हे वीस लाख घरे हे मंजूर झालेली आहेत. आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पंतप्रधान श्री मोदी साहेबांकडून म्हणजे ही योजना आपल्या महाराष्ट्रातील गरजू कुटुंबांसाठी आणलेली आहे. तर श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे पंतप्रधान श्री मोदी साहेबांचे कोटी कोटी आभार मानत आहेत, आभार त्यांनी व्यक्त केलेले आहेत. आणि आता यामध्ये काय आहे बघा, जो जी आर आहे तो जी आर आपण आता सर्व सविस्तररित्या जी आर आपण आता वाचणार आहोत. तर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ग्रामविकास विभाग जी आर प्रति लाभार्थी दिले जाणारे अनुदान. तर प त्याच्यामध्ये दोन विभाग पाडलेले आहेत. तर पहिला ग्रामीण भागाकरिता एक लाख वीस हजार रुपये हे अनुदान दिले जाणार आहे आणि दुसरा जो भाग आहे म्हणजे डोंगरी भागाकरिता एक लाख तीस हजार रुपये हे अनुदान दिले जाणार आहे. तर यामध्ये म्हणजे शासनाने दोन हे भाग पाडलेले आहे. तर याप्रमाणे ही योजना ही अत्यंत महत्त्वाची योजना आता ग्रामीण भागातल्या सर्व गरजू कुटुंबांसाठी आपले फडणवीस साहेबांनी आपले प्रधानमंत्री मोदी साहेबांकडनं ही त्यांनी रिक्वेस्ट करून आपल्या महाराष्ट्रासाठी सुद्धा ही योजना लागू केलेली आहे. तर केंद्रीय ग्रामविकास आणि कृषी मंत्री श्री शिवराज सिंहजी चौहान यांनाही आपले फडणवीस साहेबांनी धन्यवाद आभार व्यक्त केले आहे. इतर राज्यांच्या मानाने आपल्या महाराष्ट्र राज्याला मंजूर झालेले घरेंची स म्हणजे जे आपल्या महाराष्ट्रासाठी जे वीस लाख घरे जे मंजूर झालेले आहे ही संख्या जी आहे ही इतर राज्याच्या तुलनेने आपली ही जी संख्या आहे ही सर्वाधिक आहे. म्हणजे आपल्याला महाराष्ट्राकरता जी घरकुलसाठी जी घरे मंजूर झालेली आहे वीस लाख इतकी, हा जो आकडा आहे हा इतर राज्यांच्या मानाने जास्त आहे. म्हणजे आपल्याला महाराष्ट्रातील गरजू कुटुंबांना जास्तीत जास्त घरे ही मंजूर झालेली आहे घरकुल योजनेच्या माध्यमातून. तर पूर्वीप्रमाणे आता यामध्ये काही म्हणजे निकष आपले फडणवीस साहेबांनी हे ठेवलेले नाही आहे, कारण की आता शिथिल केलेले सगळे जे निकष होते ते सर्व शिथिल केलेले आहेत. म्हणजे जेणेकरून लाभापासून वंचित बेघरांना मोठी मदत मिळावी म्हणून महाराष्ट्र शासनाने हे पाऊल उचललेले आहे. तर बघा आता काय आहे नि निवड प्रक्रिया, लाभार्थी निवड प्रक्रिया काय आहे? तर लाभार्थी निवडीचा अधिकार ग्रामसभेला देण्यात आलेला आहे. दुसरा मुद्दा काय आहे? सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण सन दोन हजार एकवीसमधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम <clears throat> यादीची माहिती आवास सॉफ्ट उपलब्ध आहे. या आवास सॉफ्ट या उप सॉफ्टवेअरवर उपलब्ध आहे. सदर याद्या या ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून पात्र लाभार्थींची निवड करण्यात येणार आहे. आता तिसरा मुद्दा आपण बघत आहोत लाभार्थी निवड प्रक्रियामध्ये. तिसरा मुद्दा आहे ग्रामसभेद्वारे निवड करतेवेळी खालील निकषावरील गुणांकनानुसार प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे. पहिला मुद्दा आहे निकष जे आहे त्याच्यातला पहिला निकष आहे सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब.
म्हणजे सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब जे आहेत अशा कुटुंबांना या घरकुल योजनेचा लाभ होणार आहे. दुसरं काय निकष आहे? महिला कुटुंब प्रमुख, सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब. महिला कुटुंब प्रमुख, बघा मी पुन्हा दुसरा निकष पुन्हा वाचून दाखवते. महिला कुटुंब प्रमुख, सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब जे आहेत त्यांनाच हा लाभ होणार आहे. नंतर तिसरं निकष आहे पंचवीस वर्षावरील अशिक्षित निरक्षर व्यक्ती असलेले कुटुंब. चौथा निकष आहे अपंग व्यक्ती कुटुंब ज्यात शारीरिकदृष्ट्या सक्षम प्र प्रौढ व्यक्ती नाही. पाचवं निकष आहे भूमिहीन कुटुंब ज्यांचा उत्पन्न स्रोत मोलमजुरी आहे. सहावा निकष आहे सदर गुणांकनाच्या आधारे ग्रामसभा यादी तयार करतील व अशा प्रकारे गुणांच्या उतरत्या मा मांडणाने प्राधान्यक्रम यादी तयार करण्यात येईल. बघा आता आपण नंतर काय बघत आहोत, कागदपत्रे. तर तुम्ही अर्ज कुठे करावा, अर्ज तुम्हाला कुठे करणार तुम्ही, तर ग्रामपंचायत आणि पंचायत समिती या दोन ठिकाणीच तुम्ही फक्त अर्ज करू शकतात. आता आपण कागदपत्र बघणार आहोत, यासाठी काय काय कागदपत्रे लागणार आहे. तर विहित नमुन्यातील अर्ज एक, विहित नमुन्यातील अर्ज. दोन, अर्जदार चाळीस टक्के किंवा जास्त दिव्यांग असेल तर सक्षम अधिकाऱ्याचे दिव्यांग प्रमाणपत्र. तीन, लाभार्थीच्या नावे कच्चे घर असल्यास घराचा नमुना क्रमांक आठ अ चा उतारा. चार, दोन आपला दोन अपत्य असल्याचे बाबतचे तुमच्याकडे स्वयंघोषणापत्र असले पाहिजे. पाचवं कागदपत्र आहे लाभार्थी बेघर असल्यास लाभार्थीच्या नावे मो मोकळी जागा उपलब्ध असल्याबाबतचा उतारा. सहावा तुम सहावं कागदपत्र तुमचं कोणतं पाहिजे तुमच्याकडे, अर्जदाराला सदर योजनेतून अथवा इतर कोणत्या योजनेतून घरकुल मंजूर झालेले नसल्याबद्दलचा दाखला. सातवं कागदपत्र आहे रेशन कार्ड. आठवं रे आठवं कागदपत्र आहे लाभार्थीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखपर्यंतचा तहसीलदार यांच्याकडनं उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे मिळालेला असावा. तुमच्याकडे एक लाख इतकं तुमचं उत्पन्न आहे असा तहसीलदारकडनं तुम्ही तुमचा उत्पन्नाचा दाखला तुमचा काढलेला असावा. नववं कागदपत्र आहे लाभार्थी निवडीबाबतच्या ग्रामसभा ठराव. दहावं आहे बँकेचे पासबुक. अकरावं कागदपत्र आहे आधार कार्ड आणि बारावं कागदपत्र आहे पासपोर्ट साईजचा फोटो आणि तेरावं कागदपत्र आहे रोजगार हमी जॉब कार्ड. असे तेरा कागदपत्र तुम्हाला या घरकुल योजना महाराष्ट्रात जी आणलेली आहे दोन हजार पंचवीससाठी तुम्हाला हे तेरा कागदपत्र लागणार आहे. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ हा कळाला असेलच. सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.